सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज खूप महत्त्वाचा विषय आहे की सकाळपासून जे काही पोलीस भरतीसाठी, नवीन पोलीस भरतीसाठी एक महिन्याचा किंवा सव्वा महिन्याचा अवधी आहे, तर त्या पिरियडमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी करायला पाहिजे जेणेकरून तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही किंवा फॉर्म भरत असताना तुम्हाला जे काही समानता आरक्षण किंवा अदर डॉक्युमेंट जे असतात ते तुमच्या फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेच्या अगोदरचे लागतात, त्याची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, होमगार्डचं जॉईनिंग जे आहे किंवा होमगार्डचं प्रशिक्षण जे आहे त्याच्यावर तीन हजार चारशे प्लस होमगार्ड मुला मुलींना दिनांक तेवीस सप्टेंबरपासून प्रशिक्षणासाठी बोललेलं आहे. त्याचीसुद्धा इन्फॉर्मेशन ह्या दोन व्हिडिओची लिंक किंवा ह्या दोन व्हिडिओची इन्फॉर्मेशन तुम्हाला जर हवी असेल, तुम्ही पाहिली नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक दोन आयकॉन येतील, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही ती बघून घ्यायची आहे. आताचा विषय अशा पद्धतीने आहे की उद्या कारागृहाचा शेवटचा दिवस आहे. सी बी मुंबई पोलीस भरतीतलं शेवटचा ग्राउंड आणि शेवटचा दिवस. सुरुवात झालेली जुलै महिन्यात आणि एंड झाला कारागृहाचं मुलांचं ग्राउंड आहे ते म्हणजे सोळा सप्टेंबर, म्हणजे उद्याच आहे. तर उद्या ग्राउंड सुरू आहे किंवा आजचं ग्राउंडसुद्धा सुरू आहे, उद्या शेवट होणार आहे. तर मुलांचा जो प्रश्न होता की सर शेवटच्या संधीबद्दल परत परत मी ज्या ज्या गोष्टी मागं सांगितल्या होत्या त्या न सांगता महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत सगळ्या सांगेन आणि मग तुम्ही काय निर्णय घ्यायचा हा विषय तुम्ही ठरवायचा आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर दुसऱ्या सत्रातील कारागृहाचं जे ग्राउंड आहे ते उद्या शेवट होतंय आणि काही मुलांनी काही मुलींनी मेसेज केलेले होते डिपार्टमेंटला लिगली की आम्हाला शेवटची संधी कधी भेटणार आहे. ओके, त्यांना जो रिप्लाय आलाय, त्यांना रिप्लाय जो आलाय तो सोळा तारखेचा आलाय, म्हणजे सोळा सप्टेंबरला तुम्ही यायचं म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पण त्यांनी मेसेज करत असताना त्यांचं कोणत्या घटकाचं ग्राउंड चुकलंय ते त्यांनी सांगितलं नाही. त्यांनी डायरेक्टली फक्त शेवटची संधी कधी भेटणार एवढंच सांगितलंय. त्यांनी जर सांगितलं असतं मुलांनी मुलींनी की माझं शिपायाचं ग्राउंडचं शेवटची संधी कधी होणार आहे तर त्यांनी योग्य ते उत्तर दिलं असतं. पण त्यांनी काय केलंय, फक्त डायरेक्टली विचारले प्रत्येकाने. म्हणजे मला जेवढ्या विद्यार्थ्यांनी सांगितले आतापर्यंत की सर मी अशा अशा पद्धतीने मेल केला होता, त्यांच्या मेलचे स्क्रीनशॉट मी चेक केले स्वतः आणि डिपार्टमेंटनं मला जे उत्तर दिले ती दोन्ही उत्तर तुम्हाला मी सांगितलेले होते. पहिलं उत्तर होतं ते म्हणजे की ज्या घटकाचं शेवटचं ग्राउंड असेल शेवटचा दिवस त्या घटकाला त्याच वेळी तुम्हाला शेवटची संधी भेटणार. म्हणजे मुलांचा ज्यावेळी शेवटचा दिवस होता ग्राउंडचा त्या घटकाचा शिपायाचा, त्यावेळी मुलांची शेवटची संधी शेवटच्या ग्राउंड दिवशी. कारागृहाचं सुद्धा शेवटचं ग्राउंड सोळा सप्टेंबर तर सोळा सप्टेंबरला शेवटची संधी. मुलींचं सुद्धा अशा पद्धतीनं सगळ्या सूचना त्यांनी मला सांगितलेल्या होत्या. त्यानंतर सेकंड कॉल केल्यानंतर त्यांनी मला सांगितलेलं होतं की नोटिफिकेशन येणार आहे, नोटिफिकेशनकडे लक्ष ठेवा, त्यानंतर तुम्ही ठरवा की काय विषय असणार आहे. पण अजूनपर्यंत आज पंधरा तारीख आहे, सोळा तारखेला जर तुमची शेवट संधी असते तर ऑफिशियल परिपत्रक आलं असतं की शेवटच्या संधीबद्दल, किंवा सतरा तारीख आहे, सतरा अठराला जर दिली तर परिपत्रक आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत सुद्धा येऊ शकतं. पण अजूनसुद्धा डिपार्टमेंटनं क्लिअर केलं नाही की शेवटच्या संधीबद्दल त्यांनी कोणत्या पद्धतीने डिसिजन घेतलेला आहे. मला ज्या दोन सूचना दिल्या किंवा मला ज्या दोन सजेशन दिल्यात त्यांनी, ते दोन्ही सजेशन तुम्हाला मी सांगितलं होतं त्याचवेळी मागं तीन चार दिवसापूर्वी की शेवटच्या संधीचा विषय ह्या अशा अशा पद्धतीनं होणार आहे म्हणून. ठीक आहे, ते दोन्ही गोष्टी तुमच्यापर्यंत सेंड केलेल्या आहेत. त्या पद्धतीने मुलांनी जे मेल केले त्यांचे मेल मी स्वतः मागून घेतले, मुलांचे मुलींचे सुद्धा.
तर त्यांच्यामध्ये त्यांनी आपलं कुठलं ग्राउंड चुकलंय, कुठल्या घटकाचं ग्राउंड चुकलंय ते मेन्शन करायला नाही आहे. त्यांनी फक्त सरळ सरळ सांगितलं की आमचं ग्राउंडला किंवा आम्हाला शेवटची संधी कधी भेटणार, पण त्यात तुम्ही मेन्शन करायला पाहिजे होता की ह्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत मुलींचं ग्राउंड होतं शिपायाचं, तर त्याच्यामध्ये आमचं ग्राउंड चुकलेलं आहे सर आणि आम्हाला कधी शेवटची संधी भेटणार, असं कोणत्या पद्धतीने मुलींनी किंवा मुलांनी सुद्धा उल्लेख केलेला नाही आहे. आणि त्यांनी जे उत्तर दिले त्यांना असं वाटलं असेल की यांचं कारागृहाचं ग्राउंड चुकलं असेल. डिपार्टमेंटने जे मेलचं उत्तर दिले त्यांनी असं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काय सांगायला नाही की त्यांनी की तुमचं ग्राउंड कारागृहाचं आहे तर कारागृहाचं शेवटच्या दिवशीचं ग्राउंड असं त्यांनी सुद्धा काही क्लिअर केलेलं नाही. त्यामुळं ही अवस्था आता दोन वेगवेगळ्या शक्यतावरती दर्शवली जाणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तरीसुद्धा ज्या मुलामुलींना ज्या मुलामुलींना मेसेज केला होता त्यांनी जो रिप्लाय आला आहे की सोळा तारखेला शेवटची संधी आहे, तर त्यांना त्या दिवशी जायलाच पाहिजे, लक्षात ठेवा. तुमचं कुठलं पण घटक असू दे, मग तुमचा शिपायाचा असू दे, कारागृहाचा असू दे, ड्रायव्हरचा असू दे आणि कोणताही असू दे, तर तुम्हाला त्यावेळी जायलाच लागणार, लक्षात ठेवायचं. तिथे गेल्यानंतर तुम्हाला मग ते सांगतील की नाही आज कारागृहाचं शेवट संधी आहे, अदर घटकांना इथं शेवटची संधी भेटणार नाही तर सुद्धा प्रॉब्लेम येणार आहे. किंवा ते सांगतील तिथं की नाही आज तर अजून दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला शेवटची संधी दिली जाणार आहे. अशा पद्धतीनं अजूनसुद्धा डिपार्टमेंटनं ऑफिशियल इन्फॉर्मेशन काही द्यायला नाही. त्यांनी परिपत्रक आज काढायला पाहिजे होतं किंवा काल काढायला पाहिजे होतं की ज्या ज्या मुलांनी मेल केला त्या त्या मुलांना शेवटची संधी देण्यात आली होती, द्यायला पाहिजे होती. अशा पद्धतीने एक वेळापत्रक त्यांनी काढायला पाहिजे होतं आणि मे बी तसं होऊ शकतं, पण आता काही सांगू शकत नाही, कारण की जे काही डिपार्टमेंटला विचारलं होतं त्यांनी योग्य ती इन्फॉर्मेशन द्यायला नाही आहे. त्यामुळं मी पण तुम्हाला क्लिअर सांगू शकणार नाही की बाबा काय होईल. पण माझ्या मते तर पुढं सोळा तारखेला सतरा अठरा एकोणीसपर्यंत एक दोन तीन दिवस तरी या मुलांना शेवटची संधी देऊन त्यांना सहकार्य करायला पाहिजे होतं, कारण की सगळ्याच मुलाची कंडिशन त्यावेळी नव्हती. खरंच ॲक्च्युली काही मुलं आजारी पण होते, काही मुलांना प्रॉब्लेम होता, काही मुलं इंजुरी झाली होती, काही ठिकाणी दुष्काळ पण होता, काही सॉरी पाऊस पण होता खूप मोठ्या प्रमाणात, त्यामुळे तिथं जाता आलं नाही त्यांना. अशा पद्धतीने ग्राउंड चुकलेले आहेत, मिस झालेले आहेत, त्यांना शेवटची संधी म्हणून डिपार्टमेंटनं संधी द्यायला पाहिजे होती. आणि अजून पण सांगतो ती देतील सुद्धा, पण ज्यांनी आज तक मेल केलं नाही डिपार्टमेंटला त्याच्यावरती तुम्ही सांगायचं आहे, तुमचं जे काही वेळापत्रक आहे तिथे मेन्शन करा, कुठल्या घटकाचं आहे ते सुद्धा मेन्शन करा आणि डिपार्टमेंटला पटापट मेल सेंड करा, जेणेकरून उद्या संध्याकाळपर्यंत मेल येतील. पण ज्या मुलांनी सांग त्या घटकाचं मेन्शनच करायला नाही की बाबा आपल्या कुठल्या घटकाचं ग्राउंड चुकलेलं आहे, तर डिपार्टमेंट त्यांना डायरेक्टली उत्तर दिलेलं आहे की सोळा तारखेला तुम्हाला यावं लागणार आहे तुमच्या फिजिकलसाठी. पण डिपार्टमेंटचं सुद्धा काही डोक्यामध्ये आले नसेल की बाबा मुलांचं कुठल्या ग्राउंडसाठी विचारतोय, कारागृहाचं ग्राउंड सुरू आहे आणि आपण जर शिपायाला उत्तर दिलं कारागृहाचं तर सुद्धा प्रॉब्लेम येणार, ह्या गोष्टी आहेत लक्षात ठेवा. त्यामुळं हे थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे. त्यामुळं उद्या ज्या मुलांनी जाणार आहेत तिथे गेल्यानंतर क्लिअर विचारा. आणि कारागृहाचं ग्राउंड ज्या मुलांचं चुकलं आहे दोन सत्रातलं कारागृहाचं ग्राउंड ज्या मुलांचं चुकलेलं आहे त्यांना विनंती करतोय की तुम्ही जावा तिथं आणि उद्याचा शेवटचा दिवस समजा आणि उद्याच ग्राउंड द्या, जेणेकरून पुढं काय झालं नाही झालं तर तुम्हाला उद्या शेवटची संधी मात्र शंभर टक्के भेटणार आहे.
त्याच पद्धतीने एक परवा आपल्या विद्यार्थ्याला मेसेज आलेला होता, मेसेज नाही, परवा आपल्या विद्यार्थ्याचं ग्राउंड झालेलं होतं, तो असाच गेलेला होता. तर एक मुलगीसुद्धा तिथं आलेली होती फिजिकलला, एका मुलगीने ग्राउंडसुद्धा दिलेला आहे कारागृहाच्या, हे सुद्धा त्यांना मला सांगितलं. तर गोष्टीवरती मला एवढा विश्वास बसला नाही, पण विद्यार्थी चांगला होता त्यामुळे कुठेतरी पॉसिबिलिटी आहेत की एक मुलगी आलेली होती, कारागृहाचं ग्राउंड चुकले म्हणून आणि शेवटची संधी द्या म्हणून अशा पद्धतीने आलेली होती. त्यांना मला एवढं सांगितलेलं होतं की एक सर आमच्यातून सुद्धा एक मुलगी आलेली होती कारागृहासाठी, ती तिथं धावलेली होती, तिने ग्राउंड दिलेलं होतं. त्यामुळं त्याचं जे त्यांना जे सांगितलं ते तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. कारागृहासाठी असेल किंवा शिपाईसाठी असेल किंवा तुमचं कॉन्स्टेबलसाठी असेल, तुमचे जे ग्राउंड काही चुकलेले आहेत डिपार्टमेंटला वारंवार कॉल करा म्हणून सांगितलेलं आहे आणि योग्य तो निर्णय तुम्ही डिपार्टमेंटला कॉल करूनच घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचं असं सांगितलेलं आहे. अजूनसुद्धा आज पंधरा तारीख आहे, उद्या सोळा आहे, उद्या शेवट ग्राउंड आहे पूर्ण, पुणे फक्त पेंडिंग आहे, बाकी सगळं ग्राउंड संपलेलं आहे. ऑफिशियल उद्या महत्त्वाचा व्हिडिओसुद्धा एक येणार आहे की मुंबई पोलीसवरती एकदम महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे. पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत कशा कशा पद्धतीने सगळ्या ओव्हरऑल गोष्टी झाल्या त्या तुमच्यापर्यंत मी विश्लेषण घेऊन येणार आहे. पण उद्या शेवट असला आणि परवाचं शेड्यूल जर असतं तर आज संध्याकाळपर्यंत परिपत्रक किंवा वेळापत्रक यायला पाहिजे होतं, पण अजूनपर्यंत डिपार्टमेंटनं अजूनसुद्धा काही सांगितलेलं नाही आहे. आणि तुम्ही जर क्रॉसमध्ये विचारायला गेला तर ते काही इन्फॉर्मेशन देत नाही, डायरेक्टली फोन कट करून टाकतात, संपलं. मग अशा पद्धतीनं हे मुलांचं हाल हे पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत होत असलेले दिसून येतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही शेवटच्या संधीबद्दल ज्या काही गोष्टी तुम्हाला आजपर्यंत ज्या काही गोष्टी मला माहीत होत्या किंवा आपल्याला विद्यार्थ्यांनी सुद्धा सांगितलेल्या होत्या, त्यांनी मेल पण केलेले होते, त्यांना डिपार्टमेंटचे काही उत्तर आलेले आहेत, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत दिलेल्या आहेत. पण एक गोष्ट खूप महत्त्वाची, मगाशी पण सांगितली, आता पण सांगतोय शेवटी, की ज्यांचं ज्यांचं कारागृहाचं ग्राउंड चुकलंय त्यांना मात्र उद्या शेवटची संधी आहे, मात्र हे मात्र नक्की आहे. त्यामुळे ज्यांचं ग्राउंड चुकलेलं आहे त्यांनी आज व्हिडिओ बघितला असेल तर आता निघा, सकाळी पाचला पोहोचा, दहाला पोहोचा, कितीला पण पोहोचा, पण उद्या दिवसभरात तुम्ही ग्राउंड द्या म्हणजे द्या. नंतर दिली संधी तर विषयच नाही, पण नाही दिली तर मग नुकसान होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या मुलांचे प्रश्न वारंवार होते की शेवटच्या संधीचं काय होणार, मुलींचं मुलांचं सुद्धा, त्यांना सांगतोय अजून पण की ऑफिशियल इन्फॉर्मेशन घ्या, मेल करा. जर लिस्ट लागली आणि त्या मेल ज्यांनी केले त्यांचीच फक्त नावं आली तर मग अवघड होणार वेळापत्रकामध्ये. त्यामुळे वारंवार मेल पण करा, सोबत दूरध्वनी क्रमांक पण आहेत, ते दहा पंधरा वीस कॉल केल्यानंतर एखादं कुठं उचलत नाही तर नाही उचलत. प्रॉपर इन्फॉर्मेशन विचारा की काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, ठीक आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती, कारण की उद्या मुंबईचं ग्राउंड हे पूर्ण संपते. दोन हजार बावीस तेवीसमधलं शेवटचा दिवस कारागृहाच्या ग्राउंडमधला शेवटचा दिवस सोळा सप्टेंबर, यानंतर ग्राउंड जे ऑफिशियल संपते लक्षात ठेवा. जर संधी दिली शेवटची तर त्याचंसुद्धा वेळापत्रक येईल, पण अजूनसुद्धा डिपार्टमेंटनं ऑफिशियल काही इन्फॉर्मेशन सांगायला नाही आहे. मला इन्फॉर्मेशन सांगितले ती त्या दोन गोष्टी तुमच्यापर्यंत पोच केलेल्या आहेत. ते म्हणजे ज्यावेळी तुमचा घटक असेल त्या शेवटच्या तारखेला तुम्हाला शेवटची संधी म्हणून यावं लागणार आहे. तिथं मी त्यांना क्रॉस क्वेश्चन विचारला होता की सर त्यावेळी जर मुलांचं अदर जिल्ह्यामध्ये कॉन्स्टेबलचं डॉक्युमेंट चेकिंग असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल तर त्या मुलग्यानं करायचं काय?
असं विचारल्यानंतर ते आम्हाला माहीत नाही, वरिष्ठांचे आदेश आहेत, आम्ही तसं करतो, संपलं, फोन कट. म्हणजे अशी जर अशा गोष्टी जर असतील तर मग विषय अवघड होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं पुढं बघूयात काय होतं विषय, पण कारागृहासाठी तर उद्या शेवटची संधी असणार आहे, लक्षात ठेवा. ज्या ज्या मुलांचं ग्राउंड चुकलं त्यांनी पटकन जाऊन ग्राउंड द्या उद्या. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, अजिबात मिस करू नका. आता नाही तर पुढची भरती दोन हजार पंचवीसला सुरू होईल, दोन हजार सव्वीसला त्याचं जॉईनिंग येईल, लक्षात ठेवा. म्हणजे अजून दोन वर्ष जातील याच्यामध्ये. तुमचं ट्रेनिंग पूर्ण व्हायला नऊ महिने म्हणजे अजून एक वर्ष, म्हणजे तीन वर्ष याच्यामध्ये जाणार आणि ऑफिशियल तुम्ही तीन वर्षानंतर आतमध्ये डिपार्टमेंटला येणार आहे. या गोष्टीला वेळ लागणार, लक्षात ठेवा. त्यामुळे कळकळीची विनंती करतो, योग्य ती इन्फॉर्मेशन घ्या, कॉल करा, मेसेज करा, मेल करा आणि मगच डिसिजन घ्या, लक्षात ठेवायचं. ओके, तर शेवटच्या उद्या शेवटचा ग्राउंड आहे. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा असतील आणि इन्फॉर्मेशन उद्या सकाळी अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन असणार आहे. त्यामुळं चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन ह्याच्या पुढेही सुद्धा मिळत राहणार आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप दोन्हीसुद्धा लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो सुद्धा ग्रुप जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी तसं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.